नमस्कार आपण पाहत आहात आवाज न्यूज अठ्ठेचाळीस बातम्या जशा आहे तशा आज सत्य आणि प्रामाणिकतेसह चला तर मग सुरू करू बावडे ग्रामसेविकेच्या बदलीच्या मागणीला लाल बावट्याला मिळाले यश म्हणजे ती काय करते मासिक सभेमध्ये जे ठरते त्याची अंमलबजावणी नाही करत मागे काहीतरी मासिक मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की आपण ग्रामपंचायतीच्या निधीमधून आतापर्यंत जे काय फक्त सोलरच्या काचा बाकडे सोलरच्या काचा बाकडे घेतोय तर आता घ्यायच्या नाही आपण दुसरं काहीतरी करू किंवा लोकांकडून आपण दिवाबती घेतोय तर प्रत्येक गावाकडे गा... आज आम्ही पंचायत समितीला आलो होतो ग्रामसेविका यांच्या विरोधात नेहमी आमच्या तक्रारी होत्या त्या आम्हाला सर्वांना समजून आहे आणि नवीन ग्रामसेविका देण्याचं आश्वासन दिलं नक्की आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही लालबावटा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ती पहिली लढाई जिंकलं आहे असं आम्हाला वाटायला लागलं बावडा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी गेल्या काही दिवसापूर्वी लालबावटा पक्षात प्रवेश केला होता तिथल्या ग्रामपंचायत सरपंच त्याचबरोबर ग्राम, ग्राम तिथले ग्रामस्थ आणि सद काही सदस्यांचा सदस्यांना ग्रामसेविकांकडनं प्रचंड छळ चालू होता लोकांच्या विकासकामं थांबवण्यात आली होती आणि त्या संदर्भात आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि सविस्तर चर्चा करण्यात आली त्या संदर्भात गटविकास अधिकाऱ्याने आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या सोमवारी ग्रामसेविका बदलण्यात येईल नव्याने ग्रामसेविका त्या ठिकाणी देण्यात येईल म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने प्रशासनाचे आभार मानल्यात आणि आमचं जे काय आंदोलन ठरलं होतं ते आंदोलन आम्ही तुर्ता स्थगित केलेलं आहे